कोणची? ही आहे पाच वर्षाचा, ही आहे तीन वर्षाची आणि ही आहे दीड वर्षाचा.
हा. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता चाललो आहे एका दिव्यांगाच्या घरी. तिथून आम्हाला फोन आला होता काल. त्याच्या घरामध्ये तिची आई, मुलगा आणि अजून दोन असे दिव्यांग आहेत. असे म्हणजे पूर्ण परिवारामध्ये दोन तीन दिव्यांग आहेत आणि खूप परिस्थिती गरीब आहे त्याची. त्याचं दिव्यांग प्रमाणपत्र त्याला कोणी काढून दिलं नाही. चला आता पुढचं तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आम्ही आता निघतोय आणि व्हिडिओ नक्की आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. प्रमाणपत्र काढलं नाही आहे तुम्ही? इकडे इकडे मला सांगा, किती दिवस झाले
बोला, तुम्ही बोला.
ना काढच ना ना काढच ना.
काढलंच नाही? आता किती वर्षाचं झालंय? सतरा वर्षाचं आहे आधार कार्डवर, बरोबर? काय काय लाभ घेतले आतापर्यंत?
काहीच नाही सर.
काहीच नाही.
काहीच लाभ घेतले नाही.
हं.
मग आता तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र काढून द्यायचं समजा, काय काय द्यायचं तुम्हाला सांगा ना तोंडाने.
हो. पगार बिगार साहेब आम्हाला.
तुम्हाला काय काय आम्हाला पगार बिगार आम्हाला पगार बिगार काय लावून द्या.
मदत मदत. बरं बरं, हे तुमचं घर आहे का?
मग शिव बंगला आमचं.
हे हे बंगला यांचा. बरं बरं. तर आम्ही आज आमचे एक मित्र भेटले आम्हाला. हे अं, तुझं नाव काय?
नाना शिंदे.
हा, नाना शिंदे भेटला. नानासाहेब शिंदे म्हणे भाऊ एक दिव्यांग आहे, आई वडील एक म्हणजे ही त्यांची आई आहे, हे सुद्धा अपंग आहेत आणि हा मुलगा सुद्धा दिव्यांग आहे. दोघं पण दिव्यांग आहे. दोघांकडेही दिव्यांग प्रमाणपत्र नाही. तर महाराष्ट्रामध्ये असे तमाम लोक आहेत जे दिव्यांग प्रमाणपत्र त्यांच्याकडे नाही आहे. म्हणूनच आदरणीय बच्चू भाऊ यांनी सांगितलं होतं की दिव्यांगाचा सर्वे करा, जेणेकरून दिव्यांगाचा सर्वे झाल्यानंतर किती दिव्यांग लाभापासून वंचित आहेत याचं आपल्याला कळेल. आणि त्याच्यातच हा एक उद्देश म्हणून मी आज सांगतो की हे लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम म्हणजे नानासाहेब शिंदेमुळे झालं आहे. आणि असे लोक अनेक आहेत महाराष्ट्रात की त्यांच्यापर्यंत आतापर्यंत कुठल्याही शासनाचा लाभ मिळत नाही. त्याच्यामुळं आज ह्या लोकांचं दिव्यांग प्रमाणपत्र काढून देण्याचं काम आम्ही करणार आहे आणि जो काय लाभ यांना द्यायचा आहे तो आदरणीय बच्चू भाऊच्या मार्फत लवकरात लवकर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो करू. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही हे आमचे मित्र शिंदे साहेब यांनी सांगितल्यामुळे दोन दिव्यांगांना तर अगोदर भेटलोच, पण तिथंच अजून एक मुलगी आहे, तिला ऐकू पण येत नाही आणि बोलता बी येत नाही, म्हणजे मूकबधीर पण आहे आणि कर्णबधीर पण आहे. परिस्थिती अशी आहे हालाकीची. आणि हे तिचे भाऊ आणि बहिणी आहेत. हे किती किती वर्षाचे आहेत आता? हे तिचे बहीण भाऊ आहेत आणि परिस्थिती ही खूप हालाकीची आहे. तुम्ही सांगा यांचं वय वगैरे किती आहे
हा, या आहे ना पाच वर्षाचा आहे, ही तीन वर्षाची आणि ही दीड वर्षाचा आहे.
आणि तुमचं काम काय?
माझं का ना वाव काम लागलं तर जाते मी शेतीमध्ये कामा घरीच.
अच्छा, नाही तर मग घरीच. अच्छा, ही हिला बोलता येत नाही, हे कधीपासून करते असं?
गेलं एक वर्ष झाले.
बरं, एक वर्षापासून बोलता येत नाही, काय नाही. दिव्यांग प्रमाणपत्र काढलेलं नाही, अपंग प्रमाणपत्र काढलं नाही.
काय माहित ना, काय ना ते.
आता अपंग प्रमाणपत्र वगैरे आपल्याला काढून द्यायचं, शासनाचा जो लाभ आहे तो आपणच करून देणार आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये सर्वे झाला पाहिजे दिव्यांगाचा, जेणेकरून असे लोक सुटणार नाहीत. आता असे भरपूर लोक आहेत की ज्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र नाही आहे, कारण की त्या सर्वेमध्ये शासनाला माहित नाही की कोण कुठे राहत आहे. त्याच्यामुळे मला विनंती आहे शासनाला की लवकरात लवकर दिव्यांगाचा सर्वे करा, जेणेकरून या लोकांना लाभापासून वंचित करता येणार नाही. आणि आदरणीय बच्चू भाऊ यांच्या आदेशाप्रमाणे आज आपण सुद्धा या लोकांना दोन त्यांचं प्रमाणपत्र काढून देतोय, त्यांना शासनाचा लाभ देतोय. जे होईल ते आपण शक्य, जे आपल्याकडून होईल ते शक्य आपण करत आहे. पुढं व्हिडिओ आपण यांचं दिव्यांग प्रमाणपत्र काढून दिल्यानंतर जो काही टाकायचा तो टाकणार आहोत. त्यामुळे आपल्या आय डीला नक्कीच फॉलो करा आणि शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त. धन्यवाद.